Hello to everyone, कसे आहात सगळे? मी RJ Priya, radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 23 जुलै. अर्थातच दिवसाची सुरुवात आपण एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून करत असतो. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. आज जर संकटात असाल तर प्रयत्न करत राहा, उद्या नक्की सुख येणार आहे, कारण परिस्थितीला बसून राहण्याची मुभा नाही. मग मित्रांनो, प्रयत्न करत राहा, यश नक्कीच मिळेल. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट काय आहे ते, म्हणजेच आपलं dinvishesh या सत्रात आजच्या काय महत्त्वाच्या घटना आहेत, आज कोणत्या विशेष व्यक्तींचे जन्मदिवस आहेत, याचबरोबर स्मृतिदिन आहेत, ते जाणून घेऊया आजच्या dinvishesh या सत्रात. सर्वप्रथम 23 जुलै या दिवशी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना कोणत्या होत्या ते जाणून घेऊया. सन 1927 साली मुंबई आकाशवाणी केंद्रावरून दररोज प्रसारण करण्यास सुरुवात करण्यात आली होती. विद्यार्थी मित्रांनो, भारताचं राष्ट्रीय सार्वजनिक रेडिओ प्रसारक म्हणजेच आकाशवाणी. आकाशवाणी हे मनोरंजनाचे व माहितीसाठीचे श्राव्य माध्यम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण लोकांचं हे सगळ्यात आवडतं माध्यम आहे. आकाशवाणी ही जगातील सर्वात मोठ्या रेडिओ प्रसारण संस्थांपैकी एक संस्था आहे. याचं मुख्यालय हे दिल्ली या ठिकाणी आकाशवाणी भवन येथे आहे. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन 1903 साली फोर्ड मोटर कंपनीने आपली पहिली गाडी विकली होती. फोर्ड मोटर कंपनी ही एक प्रवासी मोटार गाड्यांचे उत्पादन करणारी अमेरिकन कंपनी आहे. या फोर्डचे मुख्यालय मिशिगन राज्यातील डेट्रॉइट या शहराच्या डिअरबॉर्न ह्या उपनगरामध्ये आहे. हेनरी फोर्ड ह्या अमेरिकन उद्योगपतीने जून 1903 मध्ये फोर्डची स्थापना केली. एकूण कार विक्रीच्या बाबतीत फोर्ड ही जगातील चौथी मोठी कंपनी आहे. सन 1929 साली इटलीमधील फॅसिस्ट सरकारने परदेशी शब्द वापरण्यास बंदी घातली होती. 1982 साली आंतरराष्ट्रीय व्हेलिंग कमिशनने व्हेल माशांच्या व्यापारी पद्धतीच्या मासेमारीवर 1985 ते 86 पर्यंत बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता. मित्रांनो, ब्ल्यू व्हेल हा जगातील सर्वात मोठा प्राणी आहे. याचा आकार लांबीने 30 मीटर असून त्याचं वजन जवळपास 200 टन आहे. ब्ल्यू व्हेल हा एक समुद्री सस्तन प्राणी आहे. 30 मीटर म्हणजे जवळपास 98 फूट आणि त्याचं वजन 173 टन ते 191 टन रेकॉर्ड केले आहे. व्हेल माशांच्या मासेमारीवर 1985 आणि 86 या कालावधीत बंदी घातली गेली होती. यानंतर जाणून घेऊया पुढची घटना. 1986 साली जैव अभियांत्रिकी तंत्रज्ञान वापरून जगात सर्वप्रथम तयार केलेल्या हेपेटायटिस बी या रोगावरील लशीच्या वापरास अमेरिकेत परवानगी देण्यात आली होती. हेपेटायटिस बी या आजाराला आपल्याकडे कावीळ ब असं म्हटलं जातं. हा एक जीवाणूजन्य आजार आहे. कावीळ ब या विषाणूंमुळे होणारा संसर्गजन्य व यकृताला सूज आणणारा हा आजार असून सुरुवातीला याचं नाव रक्तजल आजार असं होतं. विद्यार्थी मित्रांनो, विश्वातील अंदाजे 1/3 लोकसंख्येला या आजाराचा संसर्ग झालेला आहे व या आजाराचे 350 दशलक्ष वाहक आहेत. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन 2001 साली इंडोनेशियाच्या राष्ट्राध्यक्षपदी मेघावती सुकोर्णो पुत्री यांची नियुक्ती करण्यात आली होती. या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा काही व्यक्तींविषयी जाणून घेणार आहोत ज्यांचे आज जन्मदिन आहे. 1856 साली प्रसिद्ध भारतीय जहाल मतवादी नेता, भारतीय राजकारणी, समाजसुधारक, भगवद्गीतेचे भाष्यकार व स्वातंत्र्यवादी कार्यकर्ते केशव गंगाधर टिळक उर्फ बाळ गंगाधर टिळक आणि ज्यांना लोक लोकमान्य टिळक म्हणायचे यांचा आजच्याच दिवशी जन्म झाला होता. 1885 साली अमेरिकेचे 18वे राष्ट्राध्यक्ष युलिसिस एस ग्रँट यांचा आज जन्मदिन आहे. 1886 साली इलेक्ट्रॉन आणि आयन उत्सर्जन घटनेचा सिद्धांत विकसित करणारे महान जर्मन भौतिकशास्त्रज्ञ वॉल्टर हन्स शॉटकी यांचा जन्मदिन आहे. 1898 साली ज्ञानपीठ पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध बंगाली भाषिक कादंबरीकार व लेखक ताराशंकर बंडोपाध्याय यांचा जन्म झाला होता. आजच्याच दिवशी सन 1906 साली प्रसिद्ध भारतीय क्रांतिकारक, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन पार्टीचे संस्थापक चंद्रशेखर आझाद यांचा सुद्धा आज जन्मदिन आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्याच निमित्ताने त्यांच्याविषयी सविस्तर माहिती आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेणार आहोत. याचबरोबर लोकमान्य टिळक यांच्याविषयी सुद्धा व्यक्तिविशेष या सत्रात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. यानंतर जाणून घेऊया आणखी काही विशेष व्यक्तींच्या जन्मदिवसाविषयी. 1917 साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी चित्रपट अभिनेत्री लक्ष्मीबाई यशवंत भिडे उर्फ ताई भिडे यांचा जन्म झाला. सन 1937 साली राजस्थान राज्यातील जयपूरच्या अत्रोली घराण्यातील गायिका धोंडूताई कुलकर्णी यांचा जन्म झाला. सन 1947 साली राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय चित्रपट अभिनेते व मनोचिकित्सक डॉक्टर मोहन आगाशे यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर जैत रे जैत हा चित्रपट बघितला असेल किंवा ऐकून असाल तर या चित्रपटात अगदी महत्त्वाची भूमिका डॉक्टर मोहन आगाशे यांनी केली होती. आजही ते चित्रपटसृष्टीत काम करत आहेत. सन 1976 साली हंगेरी देशातील प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय बुद्धिबळपटू जुडिथ पोलगर यांचा जन्म झाला. आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ MPSC गुरुकडून खूप खूप शुभेच्छा.
यानंतर जाणून घेऊया अशा काही व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. आज अशा काही विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहे, जाणून घेऊया त्यांच्याविषयी. 1885 साली अमेरिकेचे माजी 18वे राष्ट्राध्यक्ष युलिसेस सिम्पसन ग्रांट यांचं निधन झालं. सन 1993 साली छत्तीसगड या राज्यातील भारतीय स्वातंत्र्य सेनानी लक्ष्मण प्रसाद दुबे यांचं निधन झालं. सन 1999 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी व आंबेडकर चळवळीचे नेता दामोदर तात्याबा उर्फ दादासाहेब रूपवते यांचं निधन झालं. सन 2004 साली प्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट विनोदी अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माता मेहमूद यांचं निधन झालं. मेहमूद यांनी त्यांच्या कारकिर्दीत 300हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले. पडोसन, गुमनाम, प्यार की जा, भूत बंगला, बॉम्बे टू गोवा, सबसे बडा रुपैया, पत्थर के सनम, अनोखी अदा, नीला आकाश, नीलकमल आणि कुंवारा बाप इत्यादी त्यांचे प्रमुख चित्रपट होते आणि विशेष म्हणजे हे चित्रपट त्यांचे खूप गाजले. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. सन 2012 साली भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील क्रांतिकारक, भारतीय राष्ट्रीय लष्कर अधिकारी आणि आझाद हिंद सरकारमधील झाशी राणी रेजिमेंटच्या कॅप्टन लक्ष्मी सेहगल यांचं निधन झालं. लक्ष्मी सेहगल यांना भारत सरकारने सन 1998 मध्ये पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित केलं होतं. कॅप्टन लक्ष्मी या आझाद हिंद सेनेच्याच झाशी राणी पथकाच्या प्रमुख कॅप्टन होत्या. 1943 ऑक्टोबरमध्ये यांना सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेच्या महिला पथकाचे प्रमुख पद देण्यात आलं होतं. या पथकात त्यावेळी 185 स्त्री सैनिक होत्या आणि हा आकडा नंतर 2000च्या वर पोहोचला. पिस्तूल, बंदूक, मशीन गन्स यांसारखी शस्त्रे वापरण्याचे शिक्षण या स्त्रियांना दिले जाई. सन 2016 साली पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री आणि कालिदास सन्मान पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय चित्रकार S.H. रझा यांचं निधन झालं. 2007मध्ये S.H. रझा यांनी बिंदू हा चित्रनिर्मितीचा आरंभबिंदू मानला आणि त्याला केंद्रस्थानी ठेवून रझा यांनी अनेक चित्रांची रचना केली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण 2010मध्ये त्यांच्या सौराष्ट्र या चित्राने क्रिस्टीस येथे 16 करोड रुपयांना हे चित्र विकलं गेलं होतं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं याविषयीचा फीडबॅक तुम्ही आम्हाला ऑडिओ किंवा टेक्स्ट या स्वरूपात पाठवू शकता. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. सोबतच तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता किंवा ऐकू शकता. आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दिनविशेषची बँकच मिळू शकते, म्हणजे तुम्ही मागच्या काही दिवसांचे, महिन्यांचे दिनविशेषसुद्धा ऐकू शकता. याचबरोबर तुम्ही Spotify music app, Anchor FM, गुगल पॉडकास्ट किंवा रेडिओ पब्लिकवर सुद्धा रेडिओ MPSC गुरु पॉडकास्ट ऐकू शकता, केव्हाही, कुठेही आणि कधीही. मित्रांनो, आमचं फेसबुक आणि इंस्टाग्रामला रेडिओ MPSC गुरु आणि स्पेक्ट्रम अकॅडमी हे पेजेससुद्धा लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया या कमेंट स्वरूपात आम्हाला नक्की पाठवा, म्हणजे त्यामध्ये आम्हाला आवश्यक असल्यास बदल करता येतील. तेव्हा मित्रांनो, आमचा चालता फिरता इंटरनेट रेडिओ तुम्हाला किती आवडतोय ते आम्हाला नक्की कळवा. मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.